जो आरोपी आहे खोक्या भोसल्या, गेल्या 10-15 वर्षापासून त्या परिसरामध्ये शेकडो हरणं, शेकडो मोर याची त्यांनी सर्रास तस्करी केलेली, ज्या आणि बाकीच्या
मुख्य गाड्या मुंबईकडे रवाना झालेल्या आहेत आणि निघतायत अजून सुद्धा. या खोक्या भोसल्यावर CBIकडे तपास वर्ग करावा. तिथलचा शिरूर कासारचा PI तो कोण आहे तो त्याची बदली करण्यात यावी.
खोक्या जो आहे, बोक्याचा जो खोक्या आहे त्याच्यावर मोका लावण्यात यावा, कारण की त्याच्यावर असंख्य प्रकारचे गुन्हे आहेत आणि त्याची
पोलीस अधीक्षक हीच मागणी आहे की खोक्यावर मोका लागण्यात यावा आणि त्याचे रक्ताचे सॅम्पल घेऊन ते लवकरात लवकर रक्ताचे सॅम्पल पाठवून त्याची तपासणी करण्यात यावं. कारण रक्त त्यांनी जे हरणाचं मांस खाल्लेलं आहे आणि मोराचं मांस खाल्लेलं आहे, काही दिवस ते त्यामध्ये अंश राहत आहे. त्यामुळे लवकरात लवकर त्याच्या रक्ताचे सॅम्पल लॅबोरेटरीमध्ये पाठवून त्याच्या रक्ताची तपासणी करून घ्यावा आणि सिद्ध होईल की त्यांनी मोरही खाल्लेत.
खोक्या भोसल्या प्रकरणावरून जे आहे ते महाराष्ट्रभर मुद्दा जो आहे तो चर्चेचा विषय बनलेला आहे आणि याच विषयावरून बीडमधून वन्यजीव प्रेमी जे आहेत ते उद्या आझाद मैदानावरती उपोषणाला बसणार आहेत. शेकडो गाड्या ज्या आहेत ते मुंबईच्या दिशेने कूच करतायत. माझ्यासोबत बीडचे काही वन्यजीव प्रेमी आहेत. उद्या उपोषण आहे आझाद मैदानावर, नेमका कोणकोणत्या मागण्या असणार आहे?
आमच्या उद्या जे होते ते आझाद मैदान या ठिकाणी वन्यजीव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातले वन्यजीव प्रेमी आहेत त्यांच्या वतीनं उपोषण होतंय. त्या उपोषणामध्ये आमच्या मागण्या राहणार आहेत की जो आरोपी आहे खोक्या भोसल्या, गेल्या 10-15 वर्षापासून त्या परिसरामध्ये शेकडो हरणं, शेकडो मोर याची त्यांनी सर्रास तस्करी केलेली, ज्या आणि बाकीचे आरोपी अटक व्हावा, जे जे आरोपी आहेत त्यांच्या आरोपीच्या आणि आरोपीच्या नातेवाईकाची ब्लड तपासणी व्हावा, ज्यांच्या ज्या ज्यांच्या घरामध्ये त्या हरणाचे, मोराचे, सशाचे जाळे तपासले सापडलेत वन विभागाच्या कारवाईमध्ये, त्यांचे देखील ब्लड तपासण्या व्हाव्यात. यामध्ये त्याची ACB, EDची कारवाई त्याच्यावर व्हावा. तसंच एवढी संपत्ती गोळा कुठून झाली आणि मोकासारखा आम्ही मुख्य आमची प्रमुख मागणी की मोकासारखा गुन्हा त्याच्यावर लागावा, म्हणून जोपर्यंत मोका लागत नाही, SIT स्थापन होत नाही, तपास अधिकारी बदलत नाही, तोपर्यंत आम्ही या मुंबईच्या दिशेने चाललेले आहेत. आम्ही आता या ठिकाणी जवळजवळ नगरच्या आसपास आलेलो आहोत आणि आणखीनही लोक येत आहेत. सर्वांची एकच मागणी राहणार आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही आझाद मैदान कसल्याही प्रकारे सोडणार नाही.
धन्यवाद दादा. किती गाड्या ज्या आहेत ते बीडमधून निघाल्या?
बीडमधून असंख्य गाड्या मुंबईकडे रवाना झालेल्या आहेत आणि निघतायत अजून सुद्धा. या खोक्या भोसल्या
प्रामुख्यानं कोणती मागणी असते?
खोक्या भोसल्यावर CBIकडे तपास वर्ग करावा. तिथलचा शिरूर कासारचा PI तो कोण आहे तो त्याची बदली करण्यात यावी. त्या PIचे व खोक्या भोसल्याचे CDR check करण्यात यावेत. असे प्रमुख मागण्या भरपूर आहेत. त्या मागण्या घेऊन आम्ही मुंबईकडे रवाना होत आहोत.
उद्या सकाळपासून उपोषणाला सुरुवात होणार आहे. आणखीन कोणत्या मागण्या तुम्ही लावून धरणार आहेत यामध्ये?
प्रथम मागणी ही असेल आमची की खोक्या जो आहे, बोक्याचा जो खोक्या आहे त्याच्यावर मोका लावण्यात यावा, कारण की त्याच्यावर असंख्य प्रकारचे गुन्हे आहेत आणि त्याची जी बायको आहे किंवा त्यांच्या घरचे जे आहेत त्यांची मागणी त्यांचं म्हणणं असं आहे की बाबा आमचं घर जाळण्यात आलं किंवा असं झालं ते झालं. पण तुम्ही आता प्रत्येक मीडियाने हे पाहिलेलं आहे की त्यांच्या घरातलं जे सामान काढण्यात आलेलं आहे ते पूर्ण सामान हे एका ट्रॅक्टर मार्फत म्हणा किंवा कशा मार्फत म्हणा ते पूर्ण त्यांच्या स्वाधीन करण्यात आलेलं आहे. तरी त्यांनी ते
म्हणजे माध्यमांच्या समोरच ते दुसरीकडे हलवण्यात आलं होतं.
माध्यमांच्या हो, माध्यमांसमोरच ते हलवण्यात आलं होतं.
त्यांच्या ते घराचा परिसर जो आहे तो का जाळण्यात आलेला असावा असा काही अंदाज बांधला?
जाळण्यात आलेला म्हणजे हे कुणी जाळलेलं नाही काही नाही किंवा त्याच्यामध्ये काय सामान जाळलेलं नाही काही नाही. हे एक प्रकारचं षडयंत्र आहे की त्यांचं घर उद्ध्वस्त करण्यात आलं कशामुळं, कारण त्यांनी अतिक्रमण केलं ना तिथं, कारण त्यांची जागा नव्हती काय नव्हती ती.
आता तुम्ही म्हणतायत पुरावे नष्ट करण्यासाठी हे जाळण्यात आलं, असं तुम्हाला काही वाटतंय का? तिथं काही आणखीन काही पुरावे किंवा ब्लड वगैरे प्राण्याचे वगैरे पडलेला असा काही अंदाज बांधला गेलाय? तशा चर्चा
असू शकतंय तसं. हा, ती गोष्ट नाकारता येत नाही बघा, कारण खोक्याने 200 हरणांची शिकार केलेली, त्याच्या घरामध्ये मांस सापडलेलं आहे, हे वन विभागाला सुद्धा आढळून आलेलं आहे आणि त्यानुसार वन विभागाने त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे.
बीडमधून निघतायत, पोलीस अधीक्षकांकडे कोणती मागणी असणार आहे? जरी तुम्ही आझाद मैदानाच्या ठिकाणी बसत जरी असलात उपोषणाला तरी?
पोलीस अधीक्षक हीच मागणी आहे की खोक्यावर मोक्का लागण्यात यावा आणि त्याचे रक्ताचे सॅम्पल घेऊन ते लवकरात लवकर रक्ताचे सॅम्पल पाठवून त्याची तपासणी करण्यात यावं. कारण रक्त त्यांनी जे हरणाचं मांस खाल्लेलं आहे आणि मोराचं मांस खाल्लेलं आहे, काही दिवस ते त्यामध्ये अंश राहत आहे. त्यामुळे लवकरात लवकर त्याच्या रक्ताचे सॅम्पल लॅबोरेटरीमध्ये पाठवून त्याच्या रक्ताची तपासणी करून घ्यावा आणि सिद्ध होईल की त्याने मोरही खाल्लेत आणि हरणही खाल्ले, त्यात 100% सिद्ध, काळवीट खाल्ले हे 100% सिद्ध होणार आहे. त्यामुळे हीच मागणी आहे, मोक्का लावा आणि त्याच्या रक्ताची लवकरात लवकर तपासणी करून. आणखी दुसरी मागणी, जो तपासणी अधिकारी तो बदलण्यात यावा. तो त्याला प्रत्येक प्रकारच्या सुविधा देतो. तो तिथं बिर्याणी खात होता मध्ये, त्याला डायरेक्ट बिर्याणी भेटायच्या तिथं मध्ये. तर ही प्रमुख मागणी आहे की तो त्याची बदली व्हावा, त्याच्याकडून तपास काढून घेण्यात यावा आणि त्याची बदली यावं. हां.
वनमंत्र्याकडे काय मागणी असणार आहे? अधिवेशन देखील सुरू आहे.
वनमंत्र्याकडं प्रामुख्याने हेच मागणी आहे की या महाराष्ट्र राज्यात मला वाटतं एकमेव मयूर अभयारण्य पाटोद्यासारख्या ठिकाणी आहे. त्या अभयारण्यामध्ये शेकडो मोर होते.
परंतु आता आपल्याला मोराचं पंख देखील पाहायला भेटत नाही. तसेच आता जो वाद झाला, ढाकणे पिता पुत्राला मारलं, शिरूर तालुक्यातील बावी आणि पाडळी परिसर आम्ही वन्यजीवावर काम करतो, त्या परिसरामध्ये थवेची थवे हरणाचे होते, परंतु आता आपल्याला इतकं कमी प्रमाण झालं आहे. त्यामुळं आम्ही वन मंत्र्याक मागणी करणार आहे, येणाऱ्या काळामध्ये या परिसरामध्ये शिरूर तालुका असेल, पाटोदा तालुका असेल, बीड जिल्ह्यामध्ये असेल, बीड जिल्ह्यात असेल, आणि आम्ही देखील त्याच्यावर स्वतः लक्ष ठेवणार आहे. आम्ही जिल्ह्यामध्ये एक वन्यजीव कमिटी स्थापन करतोय की जिल्ह्यामध्ये कुठंही तुम्ही सस हरण मोर सोडा, पण आता चितर सुद्धा पकडला जाणार नाही, अशा पद्धतीचं वन मंत्र्यांनी नियंत्रण करावं, अशा पद्धतीची आम्ही मागणी करणार आहोत.
मुख्यमंत्र्याकडे काय मागणी असणार?
मुख्यमंत्री साहेबाकडे अशी मागणी करणार आहेत की लवकरात लवकर राहिलेल्या आरोपी अटक करण्यासाठी त्यांनी SP साहेबांना आदेशित करावं व इथलचा जो महाराष्ट्र पोलिसाकडे जो तपास आहे तो CBIकडे देण्यात यावा आणि मोक्कासारखा गुन्हा खोक्यावर लावण्यात यावा आणि त्यांचे CDR check करून जे जे मोठे मोठे त्याच्यामध्ये मासे आहेत त्यांना अटक करण्यात यावं.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर याच फोर व्हीलर गाड्यांच्या माध्यमातून हे वन्यजीव प्रेमी जे आहेत ते बीडमधून मुंबईच्या दिशेने रवाना होत आहेत आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन सूरज मीडिया, बीड.